उद्धव ठाकरेंच्या मेळाव्यास्थळी मनसैनिकांचा राडा. ठाकरे आणि मनसेचे कार्यकर्ते आमनेसामने. उद्धव ठाकरेंविरोधात मनसैनिकांची जोरदार घोषणाबाजी. कार्यकर्ते पोलिसांच्या ताब्यात.
आज स्त्रियांचा सन्मान आहे आणि स्त्रियांच्या सन्मानाच्यासाठीचा हा उपक्रम आहे. माय माऊल्यांनो, अगदी मनापासून, म्हणजे इकडच्या पुरुषांनी सुद्धा, ज्यांना आई आहे, ज्यांना बहीण आहे, ज्यांना मुलगी आहे, ज्यांना पत्नी आहे, त्या सगळ्यांनीही मायबापाच्या इमानदारीनं आपल्या अंतकरणावर हात ठेवून एक उत्तर द्यावं. तुम्हाला असं वाटतं का तुमच्या आईने, तुमच्या बहिणीने, तुमच्या पत्नीने, तुमच्या मुलीने हातात ज्या काही बांगड्या घातल्या त्या कमकुवतपणाचं प्रतीक आहे? बहिणींनो, तुम्हाला असं वाटतंय का? आवाज कमी आला मला, गप्प बसल्या. बांगड्या या दुर्बलतेचं प्रतीक वाटतंय का? बांगड्या म्हणजे बांगड्यांचा संबंध मर्दानगीशी वगैरे जोडायची गरज वाटते का? इकडचे जरा गप्प बसलेत, मला पुढचं महत्वाचं बोलायचंय. इकडचे सगळे पुरुष, काय जरा आवाज येत नाहीये मला, काय वाटतंय? अरे मोठ्या आवाजात दादा हो, हात उंचावून. इकडचे मधल्या रो मधले बांगड्या मा जिजाऊंनीही घातल्या होत्या, बांगड्या मा सावित्रींनी घातल्या होत्या, बांगड्या मा रमाईने घातल्या होत्या. बांगड्या या राज ठाकरे असतील किंवा सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असतील, या दोघांना अत्यंत प्रेमाने घास भरवणाऱ्या आणि मातोश्रीवर आल्यानंतर तितक्याच प्रेमाने एकनाथ शिंदेंना सुद्धा घास भरवणाऱ्या स्वर्गीय मासाहेब मीनाताई ठाकरेंनीही घातल्या होत्या. आज मनसेच्या लोकांनी सन्माननीय पक्षप्रमुख ज्या कार्यक्रमाला पोचले त्या कार्यक्रमाच्या हॉलच्या बाहेर बांगड्या वगैरे आणण्याचा बालिशपणा केला. मला राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे दोघांनाही सांगायचे, मगाचपासून सगळ्या टीव्ही चॅनलचे लोक फार प्रतिक्रिया विचारत होते, प्रतिक्रिया एकत्र द्यावी, सगळ्यांना एकत्र द्यावी म्हणून थांबले की ताई हॉलच्या बाहेर बांगड्या बिंगड्या घेऊन थांबले होते लोक, काय काय म्हणता, काय म्हणतेय मी बांगड्यांना का बरं हलकं समजू, मी बांगड्यांना का बरं कमी समजू? कारण ज्या राज ठाकरेच्या आणि एकनाथ शिंदेच्या लोकांनी तिथे बांगड्या आणल्या त्यांना विसर पडला का की तुमच्या दोघांचा देह पोसणाऱ्या तुमच्या आयांनी ज्या हाताने तुम्हाला घास भरवला त्या हातांमध्ये बांगड्याच होत्या.
बांगड्याच होत्या त्या हातामध्ये. तुम्हाला वाटतंय की तुम्ही बांगड्या आणल्या इकडे म्हणजे फार मोठा पराक्रम दाखवला. अरे दादा हो, कुणाला नाटक शिकवताय? अख्ख्या मराठवाड्यात ज्या राज ठाकरेंना फिरायला लोकांनी जागा ठेवली नाही, जाल तिथे नाकेबंदी केली, तुम्हाला तुमचा दौरा गुंडाळावा लागला. ज्या एकनाथ शिंदेंना एकीकडे तुम्ही बहीण माझी लाडकी म्हणता ना, आणि बहिणीच्या हातातल्या बांगड्यांना कमी समजता, म्हणजे तुमचं प्रेम बेगडी आहे, म्हणजे तुम्ही बहिणांचा सन्मान करत नाही. आणि तुम्ही बांगड्या बिंगड्यांचा हॉलच्या बाहेर नाटक करता आणि तुम्हाला असं वाटतं की असं नाटक केल्यावर आम्ही फार विचलित होऊ किंवा आम्हाला अजिबात नाही. स्त्री शक्तीचा सन्मान म्हणजे बांगडी आहे, फार महत्वाची आहे ती. इथल्या तमाम स्त्रियांनी, ज्या मनगटांनी हा संसाराचा गाडाही ओढला, इथल्या तमाम स्त्रियांनी आपल्या पुरुषांच्या सोबत, भावासोबत, बापासोबत, आपल्या जोडीदारासोबत अख्खं घर चालवण्यासाठी प्रयत्न केले, त्यांच्या हातातली बांगडी ही कमालीची सन्माननीयच आहे, आम्हाला फार सन्माननीय आहे. पण मुद्दा असा आहे की ज्यांनी हे नाटक केलं हॉलच्या बाहेर, त्या सगळ्यांना मला प्रश्न पडतो कधी कधी, मग मराठवाड्यात काय झालं होतं तुम्हाला, विदर्भात काय झालं होतं, ठाण्यात बरं आठवलं. <laughs> ठाण्यात तुम्ही तुमच्या तुमच्या कंट्रोल सिच्युएशन मध्ये जिथे एकनाथ शिंदेची तुम्हाला मदत मिळू शकते, म्हणजे एक उपकंत्राटदार फ्रस्ट्रेट होतो आणि मुख्य कंत्राटदाराकडे तक्रार करतो. मुख्य कंत्राटदार उपकंत्राटदाराला सांगतो की ठीक आहे, तू माझ्या इलाक्यामध्ये, अरे अपने इलाके में तो कुत्ता भी शेर होता है, मजा तो तब है इलाका तुम्हारा और धमाका हमारा होता है. आणि सुषमा अंधारे ती ताकद ठेवते. तुमच्यासारख्या भ्याड गोष्टी करायला खरं तर मला काल जेव्हा एक घटना घडली एक, की कोणीतरी काय सुपाऱ्या बिपाऱ्या असल्या गोष्टी केल्या, तर मी स्वतः माध्यमांना कालही म्हटलं, मला वाटतं सकाळी म्हटलं की अरे ही गोष्ट अशी नाही करायला पाहिजे, कुणीच नाही करायला पाहिजे. आपण मुद्द्यांचा वाद मुद्द्यांनी केला पाहिजे, प्रतिवाद केला पाहिजे. मग मला आज माध्यम विचारायला लागले, संदीप देशपांडे असं म्हणले तसं म्हणले. कोण संदीप देशपांडे, कोण संदीप देशपांडे? <laughs> एक साधी 149ची नोटीस पोलिसांनी दिल्यावर जो एका महिला पोलीस हवालदाराला धक्का देऊन पाय लावून पळून जातो, मी त्याच्यावर व्यक्त व्हायचं, वार धंदा त्याच्यावर बोलायचं मी.
काय म्हणाल तुम्ही? राज ठाकरेंनी मोहळ उठवू आम्ही असं म्हटलेलं आहे. तुम्हाला वाटतंय गडकरी रंगायतनच्या जे बाहेर झालं त्याला मोहळ म्हणतात? <laughs> नाही रे दादा हो, त्याला मोहळ नाहीत म्हणत. पावसाळा आला ना आणि पाऊस जास्त पडला, जरा गवत जास्त वाढलं की मच्छर आणि डास जास्त वाढतात. कधी कधी मच्छर आणि डास घोंगायला लागतात. त्यामुळे त्या प्रयत्नातनं काही झालं असेल तर हरकत नाही. हा, पण या सगळ्यांच्या मध्ये ज्यांना असं वाटत असेल की आपण फारच मोठा तीर बीर मारलाय, असे काही पेड लोक असतात. अशा सगळ्या पेड लोकांना एक सांगितलं पाहिजे. मगाशी यशोमतीताई सांगत होत्या की आमची प्राजू सांगत होती, प्राजक्ता माझी मैत्रीण आहे जी मगापासून सूत्रसंचालन करते, की इकडे समई पेटली होती आणि समईची बघता बघता मशाल झाली आणि हा शुभ संकेत आहे असं यशोमतीताई म्हणाल्या की हा शुभ संकेत आहे की मशाल पेटली, समईची मशाल झाली, ती मशाल महाराष्ट्रभर पेटणार आहे. कदाचित त्यामुळेच एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, फार डेस्पिरेटली प्रयत्न करत आहेत. फ्रस्ट्रेशन प्रचंड आहे. किती फ्रस्ट्रेशन असावं की ज्यांना आली आहे मतांची कडकी आणि महाविकास आघाडीमुळे ज्यांच्या उरात भरली आहे धडकी, त्यांना आता वाटते बहीण माझी लाडकी. कमाल आहे.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.